राणी वाचवणार Indra चा जीव, Indra ला कळणार का त्याची चूक? हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच मालिकेचा येणारा एपिसोड धमाकेदार असणार आहे, जिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की Indra आणि राणी 2 दिवसांसाठी फिरायला आलेले आहेत, पण तिथे Indraवर संकट आलेलं आहे. Indra दरीत कोसळतो आणि त्यानंतर त्याला शोधण्यासाठी राणी निघते. राणी Indraपर्यंत पोहोचते सुद्धा, पण Indra खूपच जखमी झालेला असतो. राणीला नेमकं कळत नाही की काय करावं, पण राणी Indraवर त्या जंगलात, त्या अंधारात, त्या रात्री औषधोपचार करताना दिसते. राणी पत्त्यांचा काढा करून, पत्त्यांची पेस्ट करून Indraच्या जखमेवर लावताना दिसते, जेणेकरून Indraचा त्रास कमी होईल. पण Indra मात्र बेशुद्ध आहे. दुसरीकडे विक्रम आहे तो पोलिसांसोबत Indraला शोधण्यासाठी जंगलात फिरताना दिसतोय, पण इकडे आबासाहेब मात्र देवाकडे Indra आणि राणीच्या जीवाचं मागणं घालताना दिसत आहेत. ते म्हणतात की काही झालं तरी माझा Indra आणि माझी राणी सुखरूप घरी यायलाच हवी. इकडे राणी आहे ती अजून काही पत्ते शोधून Indraवर इलाज करण्यासाठी तिथून जात असते, पण इतक्यात मागून तरी तिचा हात पकडतो. आता तो नेमका Indraच आहे आणि Indraला त्याची चूक कळणार आहे का, कारण राणी त्याची इतकी काळजी करते. या सगळ्यानंतर Indraचं मन बदलणार आहे का, हे सगळं तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.